अ, ब- परिणय फुके आहे. दादा, तुम्ही एक अ, पोस्ट केली आहे आणि निवेदन देत आहे की अ, शासकीय अधिकारी जे सोशल मीडियाचा वापर करतात त्यावर निर्बंध आला पाहिजे. काय तुमची मागणी आहे?
बघा, असं आहे की आता जर आपण बघत असणार तर की अनेक शासकीय अधिकारी अ, प्रत्येक गोष्ट म्हणजे ते अ, ऑफिसमध्ये येताना जाताना आणि पूर्ण याच्यात रील्स बनवत असतात. त्यात अनेक तहसीलदार आहेत, अनेक P S I, P I आहेत, अनेक अ, वरचे अधिकारी I S I P S ऑफिसरसुद्धा या प्रकारच्या सगळ्या याच्यात आहे. अ, इन्स्टा आणि सोशल मीडियावर ते सातत्याने त्यातच अ, त्यांचा वावर असतो. आणि कुठेतरी हे जे महाराष्ट्रातले जे जे कायदे आहेत, यांचे सर्व्हिस ॲक्ट्स आहेत, याच्यामध्ये कुठेही या सगळ्याची परवानगी त्यांना मिळत नाही. कुठेतरी या कायद्यांकडे दुर्लक्ष अ, राज्य शासनाचं होत आहे आणि म्हणून या प्रकारचे अधिकारी कर्मचारी या प्रकारचं वागणूक ते करतात आहे. आणि अ, काहीतरी हे या सगळ्या या प्रकार बंद झाला पाहिजे, याच्याकरता मी काल अ, फडणवीस साहेबांना निवेदन दिलं आणि आज औचित्याचा मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडणार.
अ, भाऊ, अ, अवघे दोन दिवस हाऊसला बाकी आहे आणि अजून देखील खाते वाटप झालेलं नाही मंत्र्यांचं.
नाही, ते आज उद्या अ, निश्चितच खातेवाटप होऊन जाणार आहे. त्यात कोणाला कोणता खाता द्यायचा हे सगळं सुरू सुरू असल्यामुळे अ, उद्या एक दोन दिवसात ते होऊन जाणार.
विरोधकांनी ई व्ही एमचा मुद्दा फार धारेवर धरलेला आहे. काय सांगाल? खूप आरोप प्रत्यारोप होतात.
अ, बघा, असं आहे की अ, विरोधकांकडे दुसरा कोणताही मुद्दा नाही आहे आणि आता काय अ, बोलायचं म्हणून ते हा ई व्ही एमचा विषय त्यांनी काढला आहे. आतापर्यंत कर्नाटकाच्या निवडणुका काँग्रेस जिंकली त्यावेळेस त्यांना ई व्ही एमचा विषय नव्हता. तेलंगणाचा निवडणूक ते जिंकले त्यावेळेस ई व्ही एमचा नव्हता. झारखंडमध्ये अ, त्यांचे सहयोगी जिंकले तिथे ई व्ही एमचा मुद्दा नाही आहे. पण नुसतं महाराष्ट्रामध्ये हरल्यानंतरच ते ई व्ही एमचा मुद्दा काढतात आहे. कुठेतरी अ, लोकांची दिशाभूल करण्याचं काम ते करतात.
त्यांचं बोलणं असं आहे की मताधिक्य खूप आहे आणि पर्सेंटेज कसे वाढले इलेक्शन पेट्या पॅक झाल्यानंतर.
बघा, असं आहे की आपण अनेक वर्षानुवर्ष बघतो आहे की पाच वर्षानंतर गर्दी अ, ब- बूथवर बुका इलेक्शन म्हणजे पोलिंग बूथ्सवर गर्दी वाढत असते. जे जे लोक राहून गेले असतात ते पोलिंग बूथवर येतात आणि पाच सहा वाजताच्या आत जितके लोक आत गेले तर ते सात आणि आठ वाजेपर्यंत जोपर्यंत शेवटचा माणूस अ, मतदान करत नाही तोपर्यंत ते पोलिंग स्टेशन चालू असतात. आणि म्हणून याच्यात काही अ, हा काही मुद्दा नाही आहे, हा काही ज दरवेळेसच या प्रकारचं होत असतं.
नक्कीच. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, आमदार परिणय फुके होते, ज्यांनी सांगितलं, ज्यांनी एक अ, खरं तर निवेदन दिलं आहे की जे शासकीय अधिकारी आहे अ, जे रील्स बनवतात आपल्या पदावर असताना, कार्यरत असताना, त्याच्यावर कुठेतरी न- निर्बंध लादले पाहिजे असं जे आहे परिणय फुके यांनी निवेदन अ, मुख्यमंत्र्यांना दिले आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रीकर, नागपूर.